Audio Jungle. Audio Jungle.
भाजपा खालापूर तालुका मंडळ आयोजित खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला महिलांची अलोट गर्दी. Gavchi Khabar News घेतलेला वृत्तांत. शासनाच्या वतीने महिलांसाठी राबवली जाणारी लाडकी बहीण योजनेचे संकल्पक राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असून त्यांनीच सदरची योजना कार्यान्वित केली आहे. लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ असल्याने या योजनेचा नक्की महिलांना काय फायदा झाला आहे याची माहिती घेण्यासाठी सदरच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असल्याचे भाजपाचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. नवरात्र उत्सवात महिलांनी एकत्र यावे या मुख्य उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन संपूर्ण जिल्हाभरात होत असल्याची माहिती त्यांनी दिली. खालापूर तालुक्यात ग्रामीण भागातील वावोशी या ठिकाणी भाजपाच्या खालापूर तालुका मंडळ विभागाच्या वतीने सहा ऑक्टोबर रोजी महिलांचा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या महामेळाव्याला जवळपास पंधराशे पेक्षा जास्त महिलांनी हजेरी लावल्याने आयोजकांची चांगलीच ताळंबर उडाल्याचे पाहायला मिळाले. सदरच्या कार्यक्रमाचे नियोजन जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव, नागेश पाटील, रवींद्र पाटील, भरत महाडिक, सुजाता दळवी, श्वेता मनवे, निकिता हेलंडे, वत्सला मोरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. तर या कार्यक्रमाला भाजपा रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, कर्जत विधानसभा संघटक किरण ठाकरे, अश्विनीताई पाटील, संदीप पाटील, रवींद्र मोरे, विकास रसाळ, प्रवीण मनवे आदी मान्यवर उपस्थित होते.
महिला भगिनी ज्या आहेत त्या महिला भगिनी या नवरात्राच्या उत्सवामध्ये सगळ्या जणी एकत्रित येतील आणि एकत्रित आल्यानंतर सगळ्या जणी एकदम चांगल्या पद्धतीने खेळ खेळतील आणि वेगवेगळी बक्षिसं ही आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी इथे ठेवलेली आहेत, त्या सगळ्या बक्षिसांचा लाभ हा तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. आज मगाचपासून सगळ्यांनी उल्लेख केला आणि आपल्या बॅनरवर पण उल्लेख आहे, लाडक्या बहिणीचा देवाभाऊ. आज हा जो योजना जी आहे, हा जो विषय महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चर्चेला जातोय, तो खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये ही जी योजना लागू, लागू झालेली आहे, योजनेचा लाभ हा महाराष्ट्रातल्या लाखो भगिनींना जो होतोय, त्याच्या पाठीमागची महाराष्ट्रातली संकल्पना खरी म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची संकल्पना आहे. ही संकल्पना त्यांची काय आहे, तर गेल्या वर्षी ज्या वेळेला दिल्लीला एक मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री हे शिवराज सिंग चौहान साहेब यांची भेट देवेंद्रजींबरोबर झाली. शिवराज सिंग चौहान हे कोण आहेत, तर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री त्यावेळेचे होते, आता केंद्रीय मंत्री आहेत. मध्य प्रदेशमध्ये संपूर्ण देशभरामध्ये पहिलं राज्य असं आहे मध्य प्रदेश की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने, भारतीय जनता पार्टीच्या सरकारने ही योजना त्या ठिकाणी लाडली बहन ही योजना लागू केली आणि ती ज्या दिवशी लागू केली, गेली अनेक वर्ष, जवळजवळ पाच ते सहा वर्ष ती योजना ही अजूनपर्यंत चालू आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार तिथे मध्य प्रदेशमध्ये आहे, अजूनही ती योजना लागू आहे. ती चर्चा दिल्लीच्या बैठकीमध्ये माननीय देवेंद्रजींबरोबर झाली आणि मग गेल्या वर्षीपासून माननीय देवेंद्रजींनी इकडच्या सगळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळ्या मंत्र्यांची चर्चा केली, आपण असं काय करू शकतो का? आणि मग त्याचा अभ्यास केला, त्याचे नियम बनवले आणि त्याच्यासाठी म्हणून वेगळा फंड हा बाजूला केला आणि त्याच्यानंतर ही घोषणा ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.